नमस्कार, माय व्हेज रेसिपीजमध्ये मी रश्मी तुमचं पुन्हा एकदा खूप स्वागत करते. तर आज मी बनवते पटकन होणारी अशी शेंगदाण्याची चटणी, जी स्पेशली भाकरीबरोबर जास्त चविष्ट लागते. तर आजचा व्हिडिओ खूप लहान असणार आहे, आपली ही रेसिपी पटकन होणार आहे, तर व्हिडिओ हा तुम्ही पूर्ण बघा. तर आपण सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी भरून शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. त्यात 1 ते 2 लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, चवीपुरतं तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे
आणि आत्ता थोडंसंच पाणी टाकून मिक्सरमधून फिरवून घेतलं की चटणी तयार होते.
तर इथे मी शेंगदाण्याचं कूट घेऊन लसूण पाकळी घातलेली आहे, तिखट मीठ घातलेलं आहे आणि आधी थोडंसं पाणी घालून मी फिरवून घेते मिक्सरमधून. हे बघा, मिक्सरमधून फिरवल्यावर असं काहीसं टेक्स्चर येईल, कारण आपण पाणी कमी घातलेलं होतं. आता वरतून आपण आपल्याला हवं तेवढं घट्ट आणि पातळ जितकं हवं आहे त्याप्रमाणे पाणी घालून ही चटणी तयार करू शकतो. पाणी घातल्यावर मिक्स केल्यावर ही काहीशी अशी दिसते. ह्या स्टेजला तुम्ही तिखट आणि मीठ चव घेऊन ॲडजस्ट करू शकता. तर आपली ही चटणी, शेंगदाण्याची चटणी रेडी आहे. यामध्ये लसूण घातल्यावर ह्याला खूप छान चव येते. तुम्हाला हवं तर तुम्ही 2 किंवा 3 लसूण पाकळ्या घालू शकता आणि ह्या स्टेजला तुम्हाला घालायचे असतील तर तुम्ही एका किसणीवर किसून लसूण पाकळी घालू शकता. ही चटणी भाकरीबरोबर अतिशय छान लागते, पण प्रत्येकीने आपापल्या पद्धतीनुसार करावी. काही जण तिखट घालण्याऐवजी हिरव्या मिरच्यासुद्धा घालतात, त्याही छान लागतात. आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि माय व्हेज रेसिपीजला सबस्क्राईब करा. Thank you.